गुरुदत्ता तू माय मी लेकरू, कस तुला विसरू. दिगंबरा तू माय मी ले.
श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला शुक्रवारी एक उपाय करायचा आहे. बघा, एक दिवसामध्ये पैसा येईल, अखंड लक्ष्मीचा घरामध्ये वास राहील. ही वस्तू फक्त आपल्याला घराच्या बाहेर फेकायची. तर उपाय खूप सुंदर आणि सोपा आहे. जर तुम्ही करताय तर बघा तुमच्या जीवनामध्ये आनंदाचे दिवस येतील. मी शुअरली सांगतो की तुमच्या घरावर जर लक्ष्मी बंधन झालेलं असेल, कुणी काय घरामध्ये पाठवलेलं असेल, नकारात्मक ऊर्जा घरामध्ये असेल, निगेटिव्हिटी घरामध्ये असेल, तर सर्व प्रकारचा जो त्रास आहे यातून तुम्हाला मुक्ती मिळेल आणि तुमची जी अडकलेली काम आहेत ते काम अगदी सुरळीत व्हायला लागतील. तुमचे पैशाचे जे व्यवहार आहेत, जे थटलेले आहेत, अडलेले आहेत, नडलेले आहेत, तेही मार्गाला लागतील आणि नवनवीन ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये भेटून जाईल. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी दादाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. माहिती जर आवडली तर अनेक लोकांपर्यंत शेअर करा. तर आता तुमच्या जीवनामध्ये खूप अशी दरिद्री आहे, तुमच्या जीवनामध्ये कोणतंच यश तुम्हाला भेटत नाहीये, तर मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी मी तर म्हणतो प्रत्येक शुक्रवारी तुम्ही हा उपाय करून पाहिला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं एक्झॅक्टली, तर एक काळ्या कलरचा धागा घ्यायचा आहे. एवढा हातभर असा धागा जरी घेतला तरी चालेल. घेतल्यानंतर त्याला नऊ गाठी मारायच्यात. नऊ गाठी मारल्यानंतर घरामध्ये तुम्ही चारही भिंती आहेत तुमच्या घरातल्या प्रत्येक रूम मध्ये तुम्हाला जायचंय, त्या भिंतींना तुम्हाला तो काळा धागा टच करायचा आहे. टच करता करता तुम्हाला ओम लक्ष्मी नमो नमः या मंत्राचा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर किंवा तुम्ही तो धागा सर्व रूम मध्ये फिरून आणल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये यायचंय. देवघरामध्ये आल्यानंतर तो धागा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तिथं देवीच्या समोर ठेवायचा आहे. ठेवल्यानंतर तुम्हाला एक दिवा, एक अगरबत्ती तिथं प्रज्वलित करायची आणि एकशे आठ वेळा ओम लक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. जाप करून झाल्यानंतर तो धागा तुम्हाला उचलायचा आहे. उचलून तो धागा तुम्हाला अशा ठिकाणी टाकायचा आहे तिथं कुणीही येत नाहीये, जात नाहीये, किंवा असं एखादं झाड पाहायचंय, अडगळीचं झाड असेल किंवा जे डोंगर दऱ्या असतील त्या ठिकाणचं नदीच्या तिकडचं झाड बघायचंय आणि त्या झाडाखाली तुम्हाला तो धागा टाकून यायचंय. मागे वळून पाहायचं नाही. घरी आल्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचं आणि एकशे आठ वेळा रोज तुम्ही देवी मातेचं, लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं. आयुष्यामध्ये कोणत्याच गोष्टीला कमी पडणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.